नमस्कार मित्रांनो. होय, तुम्ही जे वाचताय ते खरं आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली की त्यांना फ्रीमध्ये लॅपटॉप मिळतोय गव्हर्नमेंटच्या योजनेतून आणि प्लस 6 GB इंटरनेटसुद्धा मिळतंय. तर ते त्यासाठी लागणारे कागदपत्र किंवा ते खरं तर कुठली योजना आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊया. तुम्ही बघू शकता मला मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक नोटीस जारी केली, ज्यासाठी जे विद्यार्थी JEE, नीट किंवा CETची जी अभ्यास करत असतील अशा व्यक्तींसाठी 2026 मध्ये जी परीक्षा होणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक शासनाने योजना आणली की त्यांना फ्रीमध्ये लॅपटॉप प्लस 6 GB internet जे आहे ते त्यांना फ्री दिलं जाईल. तर या योजनेचा तपशील काय आहे तो आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना JEE, NEET, CET batch 2026 करता परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येत आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तसेच ऑनलाईन परीक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व 6 GB internet data पुरवला जाईल. तर यासाठी काही अटी आहेत, त्या आपण खाली जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं की विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा असावा. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी हे दोघांसाठी आहे. तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दुसरं, विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी. तसेच विद्यार्थी हा जो असेल तो नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा. नंतर तिसरा जो आहे ते 2024 मध्ये त्यांनी 10वी उत्तीर्ण केली असावी, म्हणजे 10वी पास झालेले विद्यार्थी या योजनेचे लाभार्थी आणि आहेत. प्रशिक्षणासाठी लाभाकरता पात्र राहतील. त्यांनी ते दिलेले की 10वी पास कंपल्सरी आहे. चौथं, विद्यार्थी हा सायन्समध्ये प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे त्यांनी विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतचे कागदपत्र जे असतील, जसं की बोनाफाईड झालं असेल, बोनाफाईड असेल किंवा कॉलेजला ऍडमिशन घेताना जी काही रिसिप्ट मिळते ती रिसिप्ट ते जोडणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाचवं जे आहे ते विद्यार्थ्याची निवड हे त्यांनी 10वीमध्ये जे पर्सेंटेज मिळवलेत किंवा ते जे मिळवलीत आणि तसंच सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल असं त्यांनी मेन्शन केलेले. इयत्ता 10वीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी जे शहर मध्ये येतात त्यांना 70% किंवा त्यापेक्षा जे पर्सेंटेज आहे ते कंपल्सरी आहे. आणि जे लोक ग्रामीण भागातून येत आहेत, जे विद्यार्थी ग्रामीण भागातले आहेत ते 60% किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. विद्यार्थी हा शहरी भागातला आहे किंवा ग्रामीण भागातला आहे हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरती नमूद केलेलं असेल आणि जे फायनल कमिटी असेल ते सुद्धा हे डिसाईड करेल की हा शहरी भागात येतो किंवा रुरल भागात, म्हणजे ग्रामीण भागात येतो. अर्ज करण्याकरताचे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत, कुठले डॉक्युमेंट याच्यासाठी गरजेचे आहेत ते आपण बघूया. आधार कार्ड सर्वात महत्त्वाचं, दोघी बाजूचं जे कॉपी असेल ते तुम्हाला अटॅच करावे लागणार आहे. रहिवासी दाखला म्हणजे की जे डोमेसाईल जे आता ऑलमोस्ट सर्वांकडे असतं, जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. सपोज नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जे असेल ते तुमच्याकडे 3 वर्षाचं असेल तर ते तुम्ही इथे अटॅच करणं गरजेचं आहे. दहावीची जी मार्कशीट असेल ते मार्कशीट तुम्हाला इथे अटॅच करावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, सायन्समध्ये प्रवेश घेतलेल्याचा दाखला म्हणजे कॉलेजमधून तुम्हाला एक बोनाफाईड देण्यात येईल. तुम्ही त्यांना सांगायचं की मला या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे, तर कॉलेजकडनं तुम्हाला बोनाफाईड दिलेले तिथे मेन्शन केलेलं असेल. आणि कॉलेजची जी रिसिप्ट असेल, जेव्हा तुम्ही पेमेंट केलं असेल, काही पैसे भरले असतील ऍडमिशन घेताना, तर त्याची रिसिप्ट पण ते खूप गरजेची आहे. दिव्यांग असाल तर म्हणजे अपंग जर असाल तर त्याचा तुम्हाला दाखला कंपल्सरी आहे. दुसरी गोष्ट, अनाथ असाल तर त्याचाही दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. अनाथ म्हणजे तुम्ही संस्थेमार्फत आहेत का संस्थेविना आहेत तर त्याचाही दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर येतो सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षण पुढील प्रमाणे असेल. म्हणजे जसं सामाजिक प्रवर्ग जर म्हटलं तर कुठल्या कॅटेगरीत आहे आणि पर्सेंटेज जे असेल ते किती टक्केवारी. इथंच मागासवर्गीय म्हणजे जसे OBC जे आहेत त्यांना 59% दिलेली. निर्धिसूचित जमाती म्हणजे VJ A मध्ये जे वळता तर त्यांना 10% आहे. भटक्या जमाती बी कॅटेगरी NTB कॅटेगरीमध्ये जे आहेत त्यांना 8% आहे. भटक्या जमाती सी मध्ये जे आहे NTC मध्ये त्यांना 11% आणि NTD मध्ये आहे जे भटक्या जमाती ड मध्ये येतात त्यांना 6% आहे आणि विशेष मागासवर्गीय म्हणजे SBC जे आहेत त्यांना 6%. असं करून जी टक्केवारी आहे ती 100% पर्सेंटेज आहे इथे दिलेली. दुसरी गोष्ट, समांतर आरक्षण जे असेल ते पुढील प्रमाणे, जसं महिलांसाठी आरक्षण ऑलरेडी डिसाईड केलेले जे 30% जागा महिलांसाठी असतील. दिव्यांग जे असतील, अपंग व्यक्ती जे असतील त्यांच्यासाठी 4% जे जागा असतील ते आरक्षित आहे ऑलरेडी आणि अनाथांसाठी जे असेल ते 1% जागा आहे ती आरक्षित केलेली आहे. शहरी तसेच ग्रामीण भागाकरिता विद्यार्थ्याची निवड संख्या हे जे संचालक मंडळ असेल त्या बैठकीत ते ठरवणार आहेत. दुसरी गोष्ट, अर्ज विद्यार्थ्याने कसा करावा, त्यासाठी महाज्योतीच्या ह्या जी वेबसाईट आहे mahajyoti.org.in या संकेतस्थळावरती वेबसाईटवर जाऊन नोटीस बोर्डमधील ॲप्लिकेशन JEE, NET आणि CET 2000 batch 26 training असं त्यावर मेन्शन केलेलं असेल. आपण पूर्ण माहिती इथे बघूया, form कसा आहे, काय आहे, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. सोबतच अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसेल असे स्कॅन करून जोडावे लागतील तुम्हाला. नंतर अटी व शर्यती याच्यासाठी काय आहेत, अर्ज करण्याची जी अंतिम तारीख असेल ते 10/7 असेल, अजून तुमच्याकडे 4 दिवस आहे.
पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. हा जो अर्ज असेल हा तुम्हाला ऑनलाईनच भरावा लागेल. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे किंवा अर्ज नाकारणे, स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व जे अधिकार असतील ते व्यवस्थित जे संचालक असतील किंवा नाहीतर तिथले महाज्योतीचे जे मंडळ असेल त्यांना ते अधिकार आहेत. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सदर केलेली माहिती जर चुकीची असेल, दोषपूर्ण असेल किंवा दिशाभूल करणारी असेल तर अशा विद्यार्थ्यांचे जे अर्ज असेल ते नाबाद करण्यात येतील किंवा निवड जी असेल ते रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या सेल सेंटर म्हणजे कॉल सेंटर जे असेल, बरोबर, हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही माहिती घेऊ शकता. दुसरी गोष्ट, त्यांनी ईमेल ID दिलाय, तुम्ही या ईमेल ID तुम्ही मेल करू शकता. आणि ही जे जाहिरात ज्यांनी काढली त्यांचं नाव आहे प्रशांत वाघवे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, जसं की महाज्योती आपण त्यांना म्हणतो, महाराष्ट्र राज्य नागपूर इथून ते जाहिरात निघालेली. तर आता आपण या संकेतस्थळावरती जाऊन आहे ना form कसा भरायचा त्याची आपण माहिती घेऊया. या संकेतस्थळावरती आल्यावरती तुम्हाला ही वेबसाईटवरती असं जे असेल ते फ्रंट पेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे नोटीस बोर्डवरती क्लिक करायचं आहे. नोटीस बोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही थोडं स्क्रोल डाऊन केलं ना तर तुम्हाला इथे एक ऑप्शन मिळेल. हे बघा, application for JEE NET and CET batch 2026 training, यावरती तुम्ही क्लिक here वरती क्लिक करा आणि इथे Registration जी लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा तुम्ही. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्हाला हे जे पेज आहे ते हे असं ओपन होणार आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे महत्त्वाच्या ठरतील आणि त्या सर्व अपलोड व्यवस्थित करायच्या. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा तुमचा मोबाईल नंबर, कारण की रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला मोबाईल नंबर गरजेचा आहे. तर तुम्हाला पहिला आधी तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यावरती तुम्हाला एक OTP generate होईल. तो OTP तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. OTP enter केल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर हा जो जो form असेल हा form तुमच्याकडे समोर ओपन होईल. त्याच्यासाठी 3 स्टेप असतील, त्या तीन स्टेप तुम्हाला फॉलो करायचे आहे. पर्सनल डिटेल्समध्ये हे सर्व जे डिटेल्स आहे तुम्हाला भरायचे, पर्सनल डिटेल्स, क्वालिफिकेशन डिटेल्स आणि डॉक्युमेंट. आपण वन बाय वन बघूया. ऍप्लिकेशन डिटेल्स जे असतील त्याच्यामध्ये सर्वात तुमचं ऍप्लिकंट म्हणजे तुमचं जे पहिलं नाव असेल, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम.
ॲप्लिकंट फादर आणि किंवा गार्डियन नेम, म्हणजे तुमच्या वडिलांचं जे पालककर्ते असतील ते त्यांना त्यांचं नाव मेन्शन करायचं आहे. पहिलं नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. जेंडर जे काही मेल फिमेल असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ बर्थ इथे मेन्शन करताना व्यवस्थित लक्ष ठेवायचं की तुम्हाला आधी डेट, मंथ, मग इयर मेन्शन करायचं आहे. जो काही फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे तुम्हाला हायफनमध्ये हे जे डॅश सारखं जे मायनसचं चिन्ह देतं त्या पद्धतीने तुम्हाला इथे हे करायचं आहे किंवा तुम्ही इथे जाऊनही डेट सिलेक्ट करू शकता तुमची जे असेल ते, किंवा मॅन्युअली एंटर करू शकता. त्यानंतर खाली आल्यावरती तुम्हाला एक ऑप्शन येते, are you an orphan, म्हणजे तुम्ही अनाथ आहात का? जर तुम्ही अनाथ आहात तर इथे येस किंवा नो इथे ऑप्शन दिलंय. जर येस तुम्ही दिलं तर मग ते संस्थामार्फत आहात की बाबा संस्थेमध्ये तुम्ही अनाथ म्हणून तुमचं जीवन जगतायत किंवा संस्थाबाह्य जे असेल ते. दुसरी गोष्ट की are you a person with a disability, म्हणजे तुम्ही हँडिकॅप आहात का? इथे येस असाल तर तुम्हाला येस केल्यानंतर मग इथे ज्या कॅटेगरीज आहेत त्यांनी दिलेल्या, कर्णबधीर आहेत की अपंग आहेत, अल्पदृष्टी आहेत, मेंदूचा पक्षवात, शारीरिकदृष्ट्या कुठणे, जो काही प्रकार असेल तो इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. नसेल तर इथे नो म्हणून सिलेक्ट करून पुढे जाऊ शकता. इथे सोशल कॅटेगरी दिलेली आहे. सोशल कॅटेगरी नंतर OBC, VJ, NTB, NTC, NTD आणि SBC. आता OBC जर सिलेक्ट केलं तर इथे भरपूर साऱ्या कॅटेगरी आहेत. त्या OBC मध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी जी असेल ते सिलेक्ट करायची. दुसरी VJ मध्ये क्लिक केल्यानंतर हे बघा, ह्या खूप साऱ्या कॅटेगरी आहेत. प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्यांनी दिलेले आहे. हे बघा, NTC, NTB मध्ये बऱ्याचशा कॅटेगरी आहेत. फक्त NTC मध्ये तुम्हाला एक धनगर असे जे आहे ते फक्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही SBC मध्ये आला तर बऱ्याचशा कॅटेगरी आहेत. तुम्हाला तुमची जी कॅटेगरी असेल ते निवडायची. इथे इन्कम ग्रुप नॉन क्रिमिलेयर हे कंपल्सरी आहे, ते तुम्हाला इथे मेन्शन करावंच लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, तुमचा जो आधार नंबर असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. नॅशनॅलिटी इंडियन. त्याच्यानंतर डोमेसाईल, कुठल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही डोमेसाईल घेतलेली तिथे तुम्ही सिलेक्ट करा, जो काही तुमचा जिल्हा असेल तो. त्याच्यानंतर पुढचा आहे रेसिडेन्शियल टाईप, म्हणजे रेसिडेंट टाईप तुम्ही रुरल भागात आहात का शहरी भागात आहात ते तुम्हाला इथे कॅटेगरी मेन्शन करायची जे काही असेल ते. प्रेझेंट ॲड्रेस म्हणजे आता हल्ली तुम्ही कुठे राहतायत तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे सर्वात आधी, जो काही तुमच्या जिल्ह्यात तुम्ही जिथे राहत असाल. त्याच्यानंतर तुमचा तालुका, ज्या काही तालुक्यावर तुम्ही राहत असाल तिथे, म्हणजे गावाचं नाव तुमच्या पर्टिक्युलर जे असेल ते. आणि हे जे डिटेल्स असेल जसं हाऊस नंबर झाला, वार्ड नंबर जर असेल तर रोड आणि पिनकोड कंपल्सरी तो तुम्हाला मेन्शन करावा लागेल. जर तुमचा राहण्याचा ॲड्रेस म्हणजे राहण्याचा आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला या ज्या टिक बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून ही जी माहिती असेल ते ॲज it is fill होऊन जाईल. पण तुम्ही सपोज जर पुण्यामध्ये राहत असाल आणि जर तुमचं परमनंट जे गाव असेल तुमचं, म्हणजे जिथे तुम्ही परमनंट आता परमनंट गाव जिल्हा असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे.
या दोन गोष्टी. जर तुम्ही एकाच ॲड्रेसवर राहत असाल तर मग तुम्ही सेम ॲज प्रेझेंट ॲड्रेसवरती सिलेक्ट करून पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हा दिलेला ऑलरेडी. अल्टरनेट नंबर जर असेल तर तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. जर अल्टरनेट नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. ईमेल आयडी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर सेव्ह करून नेक्स्ट वरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे पुढचं पेज येईल ते क्वालिफिकेशन आणि डिटेल्समध्ये येईल. इथे तुम्हाला जे 10वीमध्ये जे प्ले म्हणजे जे स्कूलचं जे नाव असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. बोर्ड तुमचं कुठला बोर्ड आहे, नाशिक आहे, जे काही असेल तुमचं ते पर्टिक्युलर, तर ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. इयर ऑफ पासिंग जे जर तुम्हाला 2024 आणि पर्सेंटेज ऑफ मार्क जे असतील ते तुम्हाला मेन्शन करायचे. इथे सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म सेव्ह करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. जे शेवटची स्टेप असेल ते डॉक्युमेंटवरती. डॉक्युमेंटवरती सर्वात महत्वाचं जे आहे तो पासपोर्ट साईजचा जो फोटो आहे ना तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आणि महत्वाची गोष्ट की हा जो फोटो आहे तो 200 केबीच्या कमी पाहिजे, याची एक खात्री करून घ्या. कधी फोटो जो आहे तो फॉर्म सेव्ह करताना JPG फॉर्मॅटमध्ये सेव्ह होईल अशी सेटिंग मोबाईलमध्ये करून ठेवायची, शक्यतो ज्यावेळेस गव्हर्नमेंटचे फॉर्म भरतात त्यावेळेस. दुसरी गोष्ट, जे तुमचे सिग्नेचर आहे ते ब्लँक पेपरवरती सिग्नेचर करून घ्यायची ना, ते सुद्धा 200 केबीच्या आतमध्येच पाहिजे. इथे अपलोड अटॅच करून फाईल सिलेक्ट करून सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर कॅन्डिडेट म्हणजे जे आधार कार्ड आहे तुमचं दोघे साईडचं ते तुम्हाला इथे हे करायचंय, अपलोड करायचंय. त्याच्यानंतर इथं तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला अपलोड करून इथे अपलोड करायचंय. जे काही जे मोस्टली जेवढे जे पण डॉक्युमेंट आहेत ते 200 केबीच्या आतमध्ये पाहिजे, याची तुम्ही काळजीपूर्वक खात्री करून घ्या. नॉन क्रिमिनल जे आहे तो तुमचं व्हॅलिड पाहिजे, जेणेकरून जोपर्यंत तुम्ही फॉर्म भरताय तोपर्यंत तरी व्हॅलिड पाहिजे, जेणेकरून सिलेक्शन प्रक्रिया होईल तोपर्यंत तरी. सपोज जर सिलेक्शन प्रक्रियेला जर 2 महिने लागत असतील तर ॲटलिस्ट तुमचं 4 ते 5 महिने जरी असलं व्हॅलिड तरी नॉन क्रिमिनल तुमचं चालेल, काही अडचण नाहीये. 10वीचं जे मार्कशीट असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचंय. त्याच्यानंतर तुमचं 10वीचं जे मार्कशीट असेल ते तुम्हाला अपलोड करायचंय. त्याच्यानंतर तुम्ही आता 11वीच्या बोनाफाईडमध्ये, जसं की तुम्हाला सांगितलं की कॉलेजमधून तुम्हाला बोनाफाईड मिळणार आहे, ते बोनाफाईड तुम्ही त्यांच्याकडून घेऊन इथे अटॅच करायचं आहे. दुसरी गोष्ट, ऍडमिशन घेताना जे पैसे भरल्याची जी पावती असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायची, अपलोड करायची. त्याच्यानंतर जर शेवटचा डॉक्युमेंट असेल तो आला डोमेसाईल सर्टिफिकेट. हा डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथे अटॅच करायचा आहे. त्याच्यानंतर जी पुढची जी प्रोसेस असेल ते सरळ सेव्ह आणि नेक्स्ट हे जे आहे ना सक्सेसफुली सबमिट म्हणून तुम्हाला जे असेल इथे ऑप्शन तुम्हाला येईल या कोपऱ्यावरती खाली. इथे हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्यानंतर तुमचा जो फॉर्म असेल तो सक्सेसफुली सेव्ह होऊन जाईल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला याची माहिती व्यवस्थितपणे कळाली असेल.
तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जर अडचण येत असेल form भरताना तर तुम्ही हा जो त्यांनी फोन नंबर दिला या फोन नंबरवरती तुम्ही कॉल करा. हा बघा, हा जो नंबर आहे तो 7122870120 किंवा शेवटी 21 असा हा नंबर आहे. त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा त्यांना तात्काळ ईमेलही करू शकता. शक्यतो ईमेलचा रिप्लाय तुम्हाला लवकर येत नसेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता आणि त्यांना जी आहे ते माहिती तुम्ही विचारू शकता. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला या योजनेची थोडीफार माहिती मिळाली असेल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.